आलं का लक्षात? तसा हिंदी शिकवण्याचा प्रयत्नही आपल्याकडे होऊ नये हे आमचं तुम्हाला म्हणणं आहे.
आपल्या शाळेत आता तीन त्रिसूत्रीचा आपला तो आहे, हिंदी, मराठी आणि इंग्लिश अशा तीन भाषाचा आहे सब्जेक्ट प्रमाणे. म्हणजे जे आता बोर्डाचा जो काही कोड आहे SS code, ते आपल्याकडे प्रथम भाषा इंग्लिश, द्वितीय भाषा मराठी आणि तृतीय भाषा हिंदी, ह्या तीन भाषा आपल्याकडे शिकवल्या जातातच आपल्याकडे.
पण ती सक्तीचं होऊ नये.
हां, सक्तीचं होणं, बरोबर.
आलं का लक्षात? मराठी भाषा ही प्रामुख्याने शिकवली जावी. आता काय काय शाळेमध्ये हिंदी शिकवलं, मराठी शिकवत नाही ही परिस्थिती आहे. अशा बऱ्याचशा शाळा आहेत. म्हणून ते पत्र आहे शालेय जीवनावरती. हे आता कसं आहे, तुमच्याकडे प्रायमरी सेक्शन पण आहे, ते प्रायमरी सेक्शन पासून त्यांनी केलंय ते.
हां, ते पहिली ते पाचवी ॲक्च्युली पहिले त्या दोनच भाषा होत्या.
हां.
त्या तिथे त्यांना हिंदीचं कंपल्शन नाहीच आहे.
नव्हतं ते, आता केलंय ते.
करायचं होतं त्यांचं, बरोबर. परंतु नंतर सहावी, सातवी, आठवी यानंतर ती भाषा आहेतच आपल्या ते 12वी
ते ठीक आहे, ते समजा त्या त्या पहिली ते जे काही चौथीपर्यंतचा विषय आहे त्या संदर्भातच हे पत्र आहे.
काय प्रॉब्लेम नाही.
ओके संजय जी.
साहेब या.
मग या, मग या.
या तुम्ही.
म्हणजे जरा इकडे जावा ना, इकडे पुढे पुढे जावा. फोटो काढताना अडचण येतात जरा.
या हे कोणी तुम्ही या साहेब.
आहे ना, मी येणार नाही. तुम्ही इकडे या सर.
अच्छा.
येतोय ना काय लाईट येतो?
नाही.
बाकी तुमचं पाचवीचं काय पॅटर्न आहे त्याच्याशी काही आमचं देणं घेणं नाही. परंतु पहिली ते चौथी शिकवणे तसा प्रयत्न झाला तर ते साहेबांचं आमचं पत्र आहे, ते आम्ही तुम्हाला द्यायला आलो.
चालेल.
ते तुम्ही वाचा.
पण पहिले ते आता
नाही नाही, ते असू दे.
ते आम्हाला माहिती, तुम्ही घ्या.
आपण घेतो हां.
घेऊ आपण आणि आपण ते तिकडे फार पण आपल्याकडे सध्या तरी तो विषय नाही.
हा, नाही, असं होऊ नये, नाही तर ते होतच असते.
नाही, सध्या तो विषय अजून चालूच नाही.
नाही, पण आता ते झालं, शासनाने GR काढलं.
GR काढला आहे, पण आपल्याकडे अजून तर आपण काय तसं इम्प्लिमेंटेशन केलेलं नाही.
हा, इम्प्लिमेंटेशन होऊ नये.
हां, बरोबर आहे. ते काय आम्ही लगेच संस्कार करणार ना.
असं ते शासकीय ते 20 विद्यार्थी झाले तर मग तो शिक्षक घेणार.
नाही, तसं काय होणार नाही. ते एवढं सोपं नाही.
आलं लक्षात.
ते सगळं आहे.
ते अन्य विषयाची मागणी केली तर तो तुम्ही बोलता तो विषय.
वर्कलोडचं वगैरे आलं होता मी.
हो, तसं आहे.
अन्य विषयाची मागणी कोण करणार? समजा एखादा 20 विद्यार्थी म्हणाले आम्हाला जर्मन शिकायचं, जर्मनी विषयाचा शिक्षक देणार आहे का शासन?
हा GR मध्ये आहे.
हो, तेच ना, म्हणजे मूर्खपणा आहे ना तो.
आणि सिंगल असेल तर ऑनलाईन शिकवायचं आहे, असं आहे ते.
हे शक्य नाही.
ते अशक्य गोष्ट आहे. उगाच काय बोळवण काहीतरी केली.
हे आपलं काय म्हणायचं, नुसते सारखं काहीतरी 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 सारखं शिक्षण क्षेत्रामधली जी घडी बसवायची म्हणतात ते बसवण्यापेक्षा थोडंसं डिस्टर्ब होते असं आम्हाला वाटतं.
ते
तसंच झालं.
आणि आम्हाला काम करताना अडचणी येतात थोडंसं. पण आम्हाला कसं असतं, वरून शासन आदेश येतात ते आम्हाला हेच करायला लागतं.
तो शासन आदेश आला तर तुम्ही आणि आम्ही असू, हे सांगायला आलो. म्हणजे ते सूर्या उपशासनाध्यक्ष आहे ना, मग या.
ए राजा, आता तू ये ना आतमध्ये भाई. किंवा 20 विद्यार्थी हिंदी झाले तरी मग हिंदीचा शिक्षक हे करा. आमच्या साहेबांचं म्हणणं असं आहे की पहिली ते चौथी तुम्ही विद्यार्थ्यांवर सक्ती करू नका. सक्ती झाली तर मग तुमचा आमचा संघर्ष होतो. म्हणून ते मुख्याध्यापकांना पत्र आहे. पाचवीनंतर तुमचं जे काय त्रिभाषा सूत्र काय जे आहे ते चालत राहील. आलं का? पण हा एक मुद्दा प्रकर्षाने म्हणून आम्ही तुम्हाला पत्र दिला. दुसरं सर, आपल्या शाळेच्या बाबतीमध्ये माझ्याकडे अशी एक तक्रार आहे की आपल्या लायब्ररीमध्ये मराठीची पुस्तकं नाहीत. हे का बाब सत्य आहे का असत्य मला माहीत नाही, पण तुम्ही चौकशी करा. त्या विद्यार्थ्यांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे. आपल्याला हिंदीची दिली, इंग्लिशची दिली, मराठीची पुस्तकं नाही नाही सांगितली,
मराठीची पण आहे. हां, नाही दाखवले.
नाही सांगितली आणि बाहेरनं विकत घ्या अशा पद्धती झालं. मला कुठल्या पद्धतीचं राजकारण करायचं नाही, परंतु आपल्याकडनं असं काही होत असेल तर दखल घ्या. कारण मध्यंतरच्या कालखंडामध्ये जर तुमच्याकडे या परीक्षेमध्ये ज्यावेळेला तो संदेश नील पाटणे आला, त्याला आम्ही मिरवणूक काढणार होतो, पण आम्हाला तुम्ही काढून दिली नाही.
नील पाटील. हो, माहिती आहे.
म्हणजे राजकारण आलं काय मला माहिती नाही. तर हे असे इश्यू घेऊन मग आम्ही लढायचं का, उतरायचं का? तुमच्या संचालकांना, तुमच्या सगळ्या लोकांना सांगा. आणि ती जर तुम्हाला खात्री पाठवायची असेल तर मी त्यांना घेऊन येतो. मग मात्र इथं काही झालं तर त्याला जिम्मेदार हे तुमचं प्रशासन राहील. तुम्हाला मी पहिली सूचना केली की बाबा तुमच्या लायब्ररीमध्ये मराठी पुस्तकं मिळत नाहीत. मग आता तुम्हाला.
स्टँड पण द्यायचं.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.